नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज राज्यभरात मतदान सुरू आहे. सर्वत्र नागरिक मतदान करताना दिसून येत आहे. आपण पुण्यातल्या कसबा पेठेतल्या एका मतदार केंद्रावर उभे आहोत. इथे लोक मतदान करताना दिसून येत आहे. तसं पाहिलं तर पुणे जिल्ह्यात आज सकाळी नऊ वाजेपर्यंत पाच पूर्णांक छप्पन्न टक्के मतदान पार पडलं होतं. अजून तसं अ, खूप जास्त प्रमाणात मतदान झालेलं नाहीये, सकाळची वेळ आहे. आपण एकंदरीत काय परिस्थिती आहे, किती टक्के मतदान आतापर्यंत झालंय आणि लोकांना काय वाटतं की राज्यात कुणाचं सरकार असावं, कोण उमेदवार निवडून यावा, जाणून घेऊया. हा, नाव तुमचं?
भारती नेवरेकर.
मतदान केलं?
हो, मतदान आत्ताच करून आले.
काय वाटतं, कुणाचं सरकार स्थापन होणार?
महायुतीचं.
का बरं?
आहे, जरा आहे, सरकारी कामं बरीचशी केलेली आहेत, त्याच्यामुळे वाटतं तर की त्यांनी यावं.
कुठे राहता तुम्ही?
आम्ही इथे गणेश पेठेतच राहतो.
समस्या आहेत तिकडे काही?
समस्या भरपूर आहेत.
मग कसा आमदार हवा?
आमदार तर आम्हाला चांगलाच हवा, जो जो आमची समस्या निराकरण करेल असाच हवा.
समस्या.
त्यासाठी आम्ही महायुतीला मत दिलेलं आहे.
अच्छा, महायुतीचा आमदार तुमच्या समस्यांचं निराकरण करणार.
क करायला हवंय.
अच्छा, अपेक्षा.
हो, अपेक्षा आहे, कारण गल्ली बोळात कोणी येऊ शकत नाही. मोठे मोठे असतात, तिथे करतात, तिथे करतात ते, पण त्यांनी आमची अपेक्षा पूर्ण करावी असं आमचं मत आहे.
आजी, तुमचं नाव?
वत्सला बोले.
तुमचं वय किती आहे?
त्र्याहत्तर.
मतदान केलं?
हो. नाही, नाही झालं माझं, ते हे घरी राहिले काय
मग परत मतदान करायला येणार?
पायाने जमले ते येते मी थोडं उशीर उशिरा होणार आहे.
मतदान तर करायला पाहिजे. अच्छा, कसा उमेदवार पाहिजे तुम्हाला?
हा, आम्हाला धंगेकर सारखा उमेदवार पाहिजे.
अच्छा, काय सांगाल, तुमचं नाव सांगा मला आधी आणि काय एकंदरीत परिस्थिती आहे, अं, कोण निवडून येऊ शकतं इकडे?
माझं नाव प्रतिभा शिवराम सुवर्ण आहे. मतदान तर केलेलं आहे, तर आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये असं बघताना सांगू शकत नाही. म्हणजे कसं सगळं चेंजेस झालेले आहे, भरपूर चेंजेस झालेले आहेत, त्यामुळे कोण येऊ शकतं ते सांगणं अवघड आहे. पण अं, आमच्या मताने कमळाला <laughs> दिले, ज्या ज्याला मत दिले तो यावा हीच आमची अ- अपेक्षा आहे. बाकीचं तर माहीत नाही तसं.
कसा उमेदवार तुम्हाला आमदार म्हणून हवा?
आमच्या भागात जेवढं आम्हाला स- आता हे काय, आता जगात प्रत्येक गोष्ट आता व्हायला पाहिजे म्हणतात ना, ते सगळं व्हायला पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे. आमचा परिसर, आपण जिथं राहतो, आता आमचा जन्मच इथे, त्यामुळं आतापर्यंत सगळे चांगले भेटलेले आहेत, नाही असं नाही, पण प्रत्येकाला जावंच लागतं ना. कोणी आपल्या दारात येत नाही. मतदान झाल्यावर कोणी आपल्या तोंड पण दाखवायला येत नाही, जावंच लागतं.
ते तर आहे.
लय आम्हाला पण एका का- एकदम कुठले कामं होत नाही, आम्ही रेटून जावं लागतं. दहा वेळा गेले की आमचं एक वेळा काम होतं. जसं आता येतात ना तसं नंतर कोणी येत नाही.
यावं हीच आमची अपेक्षा आहे. <laughs>
तुमचं नाव सांग.
मी आशा आनंद देसाई.
मतदान केलं?
हा, मतदान झालं.
कसा उमेदवार पाहिजे?
अं, म्हणजे लोकनेता पाहिजे, त्याला अं, अगदी तळागाळाच्या लोकांपासूनचे त्याला कळकळ असायला पाहिजे, त्यांच्या समस्या काय हे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणजे कसं अगदी क्षुल्लक गोष्टींसाठी पण लोकांना आज म्हणजे नाही का सरकारच्या दारापर्यंत जावं लागतं, पण त्यांना काय त्याच्यात न्याय मिळत नाही. पण तो लोकनेता असा पाहिजे की त्यांनी तिथपर्यंत गेलं पाहिजे जनतेसाठी, अशीच अपेक्षा आहे. आणि आतापर्यंत जे चालत आले सरकार ते आलं तरी उत्तमच आहे. आणि कारण की त्यांनी बऱ्यापैकी अं, असं बदल झालेला आहे आपल्या ह्याच्यात, तर आणखीन चांगला व्हावा म्हणून आम्ही असं आमचं असं म्हणजे त्यांचीच कन्सल्टन्सी असलेली कधीही बरी असते, असा आमचा एक विचार आहे.
महाराष्ट्रात कुणाचं सरकार स्थापन झालं पाहिजे?
म्हणजे आता बी जे पीचं चालू आहे तर ऑल ओव्हर पाहिलं तर तेच बरोबर आहे असं वाटतंय. आणि कोणी जरी आलं ना त्यांनी ते करून दाखवा की पुढे त्यांची सत्ता चालू राहील.
आम्ही एवढंच म्हणतो, हिंदू हिंदू राष्ट्र आपल्याला पाहिजे म्हणून सगळ्यांची अपेक्षा काय, जे हिंदुस्थान आहे आपलं, महाराष्ट्रामध्ये हिंदू राज्य पाहिजे, त्यामुळे हिंदूंनी जास्तीत जास्त ह्याच्यावर आपण लक्ष देणं गरजेचं आहे.
हा.
सगळ्यांनी एकत्र मिळून राहिलं पाहिजे.
हा, कारण हिंदूंचा आपल्याला
मा सगळे आपल्या महाराष्ट्रातली सगळी मिळून लोक एकत्र आली तरच सगळं आपल्या व्यवस्थित राज्याचा कारभार चालेल. आपणच एकमेकांचे शत्रुत्व स्वीकारलं तर काही उपयोग होणार नाही. आणि आपलं राज्य
आपसात नको भांडणं, हे आपसातलं नाही पाहिजे, आम्हाला हिंदूच हे पाहिजे, कारण आपण सगळ्यांनाच आपल्या ह्याच्यामध्ये सगळ्यांनाच कुठलं जात
आपण एक राहिलो तरच सगळं आपलं राज्य व्यवस्थित चालेल. पण आता प- राज्यात परिस्थितीच अशी आहे की एकमेकाला धरून माणसं राहत नाहीये, सगळे एकमेकांच्या विरुद्ध चाललेले आहेत. जे कामं करायची ती आपण सगळ्यांनी मिळून केली तरच उपयोग आहे. आणि आपण एकजुटीने लढलो तरच अं, दुसऱ्यांचा, नाही तर दुसरे गैरफायदा घेतात त्याचा.
राम आले अयोध्याला म्हणजे जय श्रीराम व्हायलाच पाहिजे आपल्याला, म्हणून जय श्रीराम.
तसं पाहिलं तर अ, अनेक समस्या पण आहे मतदारसंघात, त्याबद्दल काय सांगाल?
भरपूर आहे, भरपूर आहे, कोणाचं नाव पण घेऊ शकत नाही आपण.
बरीच लोक अशी आहे की मतदानाचा आपला अधिकार असून ते बजावत नाहीये आणि अं, मत- मतदान करायला येत नाहीये.
आणि आता प्रश्न असा पण होतो, आता बघा आज.
आपल्यासोबत kasba peth अ, मतदारसंघातले अ, उमेदवार आहेत काँग्रेसचे अ, ravindra dhangekar. काय वाटतं एकंदरीत काय परिस्थिती आहे?
अ, लोकशाहीचा दिवस आहे आज आणि लोकशाहीचा कायम विजय असतो. आज महाविकास आघाडीच्या बाजूने सगळे मतदार उभे राहतील हा माझा विश्वास आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये असलेली बेरोजगारी, वाढती गुन्हेगारी आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला वेठीस धरण्याचं काम केंद्राकडनं होतंय त्याचा राग ही जनता अ, ह्या मतदानाच्या रूपाने अ, काढणार आहे, हे नक्की आहे.
मतदान किती टक्के झालेलं आहे आणि एकंदरीत काय?
मतदान आता वीस टक्के झाले आणि सगळ्यात जास्ती मतदान कसबा मतदारसंघात होईल आणि जेणेकरून महाविकास आघाडी महाराष्ट्रात चांगल्या मताने निवडून येईल.
महाविकास आघाडीचं सरकार आहे. नाव काय बाबा तुमचं?
दानमल जवाहरलाल जैन.
मतदान केलं?
नाही, अजून करायचं आहे.
काय वाटतं कसा नेता असायला पाहिजे?
आपले कामं करायला पाहिजे, गरीब जनताला सहकार्य करायला पाहिजे, मध्यम वर्गांना सहकार्य करायला पाहिजे. सगळे सारखे नसतात.
तर आपले आधार कार्ड, पॅन कार्ड, कोणी काय दवाखाना असेल त्यांना मदत करावा या अपेक्षेने आम्ही मतदान करणार आहे. त्या हिशोबाने आम्ही मतदान करणार आहे.
महाराष्ट्रात कुणाचं सरकार येणार?
सरकार तर पहिल्यापासून तेच चाललं आहे.
हम्म.
गोरगरिबाचं जनताचं मोदी सरकारच यायला पाहिजे. त्या हिशोबाने सरकारला साथ द्यावा, गोरगरीब जनताला साथ द्यावा, या हिशोबाने करायला पाहिजे.
तसाच उमेदवार निवडणार ना आता?
तसं आम्ही जसं आम आम्हाला जे ज्यांनी मदत केली आम्हाला त्यांनाच आम्ही मतदान करणार आहे. त्या हिशोबानेच आम्ही मतदान करू.
अं, एकंदरीत काय परिस्थिती आहे, काय वाटतं कोण निवडून येऊ शकतं?
धंगेकर.
कशावरून?
कशावर त्यांची कामं भरपूर आहेत.
मतदान केलं तुम्ही?
हो.
नाव सांगा तुमचं.
दुर्गेश उत्तम हरडे.
महाराष्ट्रात कुणाचं सरकार येणार?
B J P.
BJP सरकार. तुम्ही काय सांगा?
आघाडीचं.
आघाडीत सरकार येणार. मतदान केलं?
ठीक आहे.
इथे कोण पाहिजे तुम्हाला?
धंगेकरच.
धंगेकर पाहिजे. का पाहिजे?
काम आहे स्व- स्व- स्वतःची पर्सनली काम आहे.
अच्छा. काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती आहे व्यवस्थित. आघाडी सारखा रवी भाऊ.
रवी भाऊ धंगेकर येणार.
हा.
मतदान केलं?
हा, केलं.
काय नाव ताई तुमचं?
पूजा रोहित गायकवाड.
मतदान केलं?
हो, मी मतदान केलं.
काय आवाहन कराल?
सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे आपल्या महाराष्ट्राच्या विकासासाठी.
तुम्ही काय सांगाल?
सर्वांनी मतदान केलंच पाहिजे. जास्तीत जास्त जेवढं मतदान होईल तेवढं चांगलं आहे. तसं बघायला गेलं तर बाहेरच्या राज्यांमध्ये मतदानाचा टक्का जास्त असतो, पण आपलं महाराष्ट्र राज्य आपण म्हणतो सुशिक्षित आहे, तरी मतदान कमी का? आपण स साठ पासष्टच्या घरात गटाने राहतो, ते पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत गेलं पाहिजे. सर्वांनी मतदान केलं तर नक्कीच हे पुढे जाईल आणि सर्वांचा सहभाग ह्याच्यात पाहिजे. लोकशाहीचा जागर आहे आपला देश, लोकशाही प्रधान देश आहे. लोकशाही म्हणतो आपण, मग लोकशाहीनी अधिकार दिले आपल्याला, तर सर्वांनी त्याचा नक्कीच उपयोग केला पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी. धन्यवाद.